karmala तालुक्यातील केम व अंकोली या गावचे अतूट नाते आहे. येथे तळेकर कुटुंबांची संख्या मोठ्या प्रमाणावर आहे. येथील तळेकर कुटुंब हे पूर्वीचे अंकोली येथील आहे. त्यामुळे अंकोली व केम गावाचे अतूट नाते आहे. तळेकरांचे कुलदैवत भैरवनाथ आहे. पौर्णिमेला ही kawad थोरल्या वाड्यातील भैरवनाथाच्या पायरीसमोर उभी करतात. त्यानंतर गावचे ग्रामदैवत श्री उत्तरेश्वर बाबाला वाजत गाजत धार द्यायला नेतात. त्यानंतर kawad 3 दिवस पायरीसमोरच लावली जाते. त्यानंतर ही kawad अंकोलीला यात्रेसाठी दरवर्षी टेम्पोने नेली जाते. परंतु यावर्षी येथील तरुणांनी प्रथमच kawad पायी नेली. अंकोली ते केम अंतर 90 किलोमीटर आहे. 2 मुक्काम करत kawad अंकोलीला पोहोचली. यामध्ये सचिन तळेकर, अतुल तळेकर, कुंडलिक तळेकर, विनोद तळेकर, सतीश तळेकर, दयानंद तळेकर, धनाजी तळेकर, अभिजित तळेकर, गणेश तळेकर, ओम तळेकर, शंभूराजे तळेकर, बापूराव तळेकर, स्वयं मुलानी, दत्ता तळेकर, भैरवनाथ तळेकर, सदाशिव तळेकर आणि विशेष म्हणजे या पायी सोहळ्यामध्ये शिवराज जाधव, यश तळेकर, टोनपे ही लहान मुले देखील सहभागी झाली होती. अंकोलीची यात्रा झाल्यानंतर शनिवारी kawad दुपारी केम येथे आली. ही kawad मारुती मंदिरासमोर लावली व सायंकाळी 7 वाजता श्रीचा भव्य छबिना निघाला. या छबिन्याची मिरवणूक तब्बल 6 तास चालली. या छबिन्यासमोर फटाक्याची आतिषबाजी करून गुलालाची उधळण करण्यात आली. यामध्ये karmala येथील दोस्ती बँड, बीड पाटोदा येथील बँड लावण्यात आले होते. भैरवनाथाचं चांगभलं नावाने तरुण नाचत होते. संपूर्ण केमनगरी भैरवनाथाचे चांगभलं या नावाने दुमदुमून गेली होती. या मिरवणुकीचे वैशिष्ट्य म्हणजे केम येथील स्वराज्य मर्दानी खेळ मार्गदर्शक अक्षय तळेकर यांच्या टीमने थरारक अशी प्रात्यक्षिकं करून दाखवली. हा खेळ पाहण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली होती. छबिना पायरीसमोर आल्यानंतर आलेल्या सर्व भाविकांना अरुण लोंढे यांच्या वतीने महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याचबरोबर kawad पायी चालत जाताना अन्नदान बाबूराव तळेकर, बळीराम तळेकर, दत्तभक्त कुरडू, वागज परिवार शेटफळ, माने परिवार पापरी व पेनूर गावातून भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली होती. नागनाथ चौरे यांनी उत्कृष्ट असे सहभोजन दिले. नंतर अंकोली येथील सज्जन भाऊ पवार यांनी देखील उत्कृष्ट फराळाची सोय केली होती. या शोभायात्रेसाठी भैरवनाथ तरुण मंडळाने विशेष परिश्रम घेतले. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी संजय जाधव. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.